स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, नांदेड येथील माध्यमशास्त्र संकुलात आज विद्यार्थ्यांनी टिपलेल्या छायाचित्रांचे प्रदर्शन रंग चेहऱ्याचे याचे उद्घाटन कुलसचिव डॉक्टर डी डी पवार यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर चंद्रकांत बाविस्कर, डॉक्टर शैलजा वाडीकर, डॉक्टर पृथ्वीराज तौर आदी मान्यवर उपस्थित होते.
सर्वांना शुभ सकाळ आणि या विशेष प्रसंगी आपले स्वागत आहे. आज आपण एकत्र आलो आहोत एक विलक्षण कलारूप छायाचित्रण साजरे करण्यासाठी आणि याच कलारूपात आज आपल्याला मानवतेच्या सखोलतेचा आणि त्याच्या विविधतेचा नवा दृष्टिकोन पाहायला मिळणार आहे. Portrait photography is more than just capturing a moment in time. Portrait photography भावना, विचार किंवा ओळख एका फ्रेममध्ये सामावण्यासारखे आहे. आज या प्रदर्शित छायाचित्रांमध्ये आपण प्रत्येक चित्रात एक वेगळी कथा पाहू, एक वेगळा चेहरा, एक वेगळी भावना आणि एक अनोखी जीवनगाथा. या चित्रांद्वारे आपल्याला त्या व्यक्तींच्या जीवनात जाऊन पाहता येईल, ज्या त्यांच्या कॅमेऱ्यात आणि कलाकाराच्या दृष्टिकोनातून नेहमीच्या जगापेक्षा वेगळ्या रूपात समोर येतात. Each artist featured in this exhibition has approached portrait photography with their own distinctive perspective. प्रकाश रचना आणि तंत्रज्ञानाचा वापर करून फोटोग्राफर्सनी अशी छायाचित्रे तयार केली आहेत, जी आपल्या मनाच्या गाभाऱ्यात प्रवेश करतात. या चित्रांमधून आपण आनंद, करुणा, दुःख, सौम्यता, शक्ती, संघर्ष, हतबलता इत्यादी भावनांचा शृंगारी प्रवास पाहू. छायाचित्रण म्हणजे केवळ व्यक्तीचे प्रतिबिंब नाही, तर ते फोटोग्राफरच्या दृष्टिकोनाचे प्रतिबिंब आहे. It is their ability to capture the true soul of a subject, to show us humanity that unites us all. Every face tells a different story, and through these portraits, we are invited to understand, appreciate, and learn from each individual. आज आपण एकत्रितपणे छायाचित्र कलेच्या त्या शक्तीचा उत्सव साजरा करीत आहोत, जी फोटोग्राफीच्या माध्यमातून जगाच्या सर्व विभागात भेद आणि सीमा पार करते. या छायाचित्रांमधून आपल्याला विविध संस्कृती, जीवनशैली आणि अनुभवांची ओळख होईल आणि छायाचित्र आपल्याला शिकवते की आपण सर्व एकाच मोठ्या कथेचे भाग आहोत, ज्यामध्ये एकात्मता आणि आपुलकीला महत्व आहे. या प्रदर्शनीत भाग घेतलेल्या घेत असलेल्या सर्व कलाकारांचे मनपूर्वक आभार मानतो. तुमच्या कलेच्या प्रती असलेल्या प्रेमाने आणि तुमच्या उत्कृष्टतेच्या शोधामुळे आपण आज इथे उभे आहोत. तुमच्या कामात असलेली समर्पणता आणि त्यातून व्यक्त केलेले सत्य आणि सौंदर्य सर्वांसाठी प्रेरणादायी आहेत.
या प्रदर्शनीचे आयोजन आणि देखरेख करणाऱ्या सर्व आयोजकांचे आणि क्युरेटर्सचे विशेष आभार. तुमच्या परिश्रमामुळे आणि या कलेसाठी असलेल्या निष्ठेच्या कारणाने आज हा कार्यक्रम शक्य होत आहे. रंग चेहऱ्यांचे या माध्यमशास्त्र संकुलात होत असलेल्या आजच्या छायाचित्रांच्या प्रदर्शनीचे उद्घाटक स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे प्रकुलसचिव डॉक्टर डी डी पवार सर यांचे स्वागत करण्याची विनंती मी संकुलाचे संचालक डॉक्टर राजेंद्र गोणारकर सर यांना करतो. सरांचे स्वागत करण्याची विनंती मी डॉक्टर राजेंद्र गोणारकर सर यांना करतो. डॉक्टर दीपक शिंदे सर यांना विनंती करतो सर. आजच्या प्रदर्शन
आगाव. आज भारतभर होळीचा सण साजरा होत आहे आणि उद्या रंगपंचमी आहे. रंगाला, चेहऱ्याला आपण रंग लावतो, पण चेहऱ्याला रंग न लावता सुद्धा चेहऱ्यांमध्ये जे विविध रंग असतात, भावना असतात, त्यांनी केलेले परिश्रम असतात, त्यांची सुखदुःख असतात, तर याचं चित्र प्रदर्शन आमच्या विद्यार्थ्यांनी जे फोटो काढलेत त्याचं चित्र प्रदर्शन या होळीच्या निमित्तानं आयोजित करण्याचा आमचा मानस होता. आणि सचिन सरोदे सर याचे, सचिन नरंगले सर जे समन्वयक आहेत आणि गिरीश आणि कैलाश यादव या सगळ्यांनी मिळून विद्यार्थ्यांसोबत या प्रदर्शनाची रचना केलेली आहे. याच्यामध्ये मुलांनी काढलेली चित्र आहेत आणि हे यासाठी की आपण जे आपले नवीन कुलगुरू आहेत मनोहर चासकर सर यांची कल्पना होती की मुलांमध्ये स्किल आलं पाहिजे, नुसते सेमिनार घेऊन कॉन्फरन्स घेऊन उपयोग नाही. आणि म्हणून मागच्या महिन्यामध्ये एक दीड महिन्यापूर्वी संदेश भंडारे हे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे छायाचित्रकार आपल्याकडे आले आणि त्यांनी एक वर्कशॉप घेतला आणि ते फेटो फोटोग्राफीच्या बेसिक्स मुलांना शिकवल्या आणि त्या बेसिक्सच्या आधारे ते चित तेव्हा तेव्हा पण त्यांच्या फोटोचं चित्र प्रदर्शन आपण मेन बिल्डिंगमध्ये लावलं होतं वारीचं. आणि यामध्ये आत्ता विद्यार्थ्यांनी काढलेली जी चित्र आहेत त्याचं इथं प्रात्यक्षिकाच्या रूपामध्ये हे प्रदर्शन आम्ही आयोजित केलेलं आहे. काही चित्र जी आहेत ती प्राथमिक स्वरूपाची आहेत, पण मला फार सांगायला आनंद वाटतो की काही मुलांनी मात्र अतिशय चांगल्या पद्धतीनं इथं चित्र टिपलेली आहेत, छायाचित्र टिपलेली आहेत. कष्टकरी, कामगार आणि तरुण तरुणी यांचे बालक यांची छायाचित्र आपल्याला इथं पाहायला मिळतील.
जो पासपोर्ट असतो तो पासपोर्ट फ्लॅट असतो, त्याचा चेहरा सगळीकडून लाईट लावून आपण काढतो आणि फक्त एक ओळख म्हणून तो पासपोर्ट वापरला जातो. पण पोर्ट्रेट हे त्यापेक्षा निराळं असतं. पोर्ट्रेट हे आपल्याला ती व्यक्ती कशी दिसते आणि त्याच्या भावभावना कशा आहेत याचं प्रत्यंतर ज्या फोटोमध्ये येतं त्याला पोर्ट्रेट म्हणतात. आणि अशी काही पोर्ट्रेट्स इथं आपण आयोजित केलेली आहेत. मी जास्त वेळ घेणार नाही आपला, तर मी या चित्र प्रदर्शनामध्ये ज्या मुलांनी चित्र काढले, विद्यार्थ्यांनी काढले, त्यांचं मनापासून कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि या चित्र प्रदर्शनाला च्या उद्घाटनाला आपल्या विद्यापीठातील कुलसचिव आदरणीय डॉक्टर डी डी पवार सर आणि आपल्या आंतरविद्याशाखीय अभ्यास विद्याशाखेचे अधिष्ठाता आदरणीय चंद्रकांत बाविस्कर सर हे उपस्थित आहेत, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. तसेच वाडीकर मॅडम आहेत, रमेश ढगे सर आहेत, आमचे सन्मित्र फाईन अँड परफॉर्मिंग आर्ट्सचे संचालक पृथ्वीराज तौर सर आहेत, लायब्ररी सायन्सचे ज्येष्ठ प्राध्यापक आदरणीय आघाव सर इथं उपस्थित आहेत. या सगळ्यांचं आणि आमचे जे सहकारी आहेत आमच्या संकुलातले दीपक शिंदे sir, Suhas Pathak sir, Sachin Narangle sir, Kailas Yadav आणि गिरीश जोंधळे यांचं देखील मनापासून इथे स्वागत करतो आणि माझं हे छोटंसं प्रास्ताविक इथे संपवतो. धन्यवाद.
आज मीडिया स्टडीजमध्ये चित्रप्रदर्शनचं आयोजन केलेलं आहे. या आयोजनाला भेट दिली असता असं निदर्शनास येतं की विद्यार्थ्यांमध्ये ज्या कलागुण जोपासले पाहिजे, ज्या कलांच्या म्हणजे मीडिया स्टडीजमध्ये जे अपेक्षित आहे त्यातलं एक प्रदर्शन की जे मुलांना शिकत असताना वेगवेगळे गुण त्यांनी आत्मसात करावे आणि जेणेकरून त्यांना भविष्यात त्याचा उपयोग व्हावा. <clears throat> यातले बरेचसे चित्र जे पाहिले, जे ग्रामीण भागातले वेगवेगळ्या लोकांचे भावनिक म्हणजे एक अनावधानाने घेतलेले चित्र आणि त्यांच्या चेहऱ्यावरचे जे भाव दिसतात त्यात वेगवेगळ्या छटा कॅच करणे हीच मोठी कला आहे आणि ती कला विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या रीतीने प्रदर्शित केलेली आहे आणि या पद्धतीने वेगवेगळ्या अजून वेगवेगळ्या क्षेत्रात विद्यार्थी काम करतील अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या माध्यमशास्त्र संकुलाद्वारे जो स्तुत्य उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे त्याबद्दल मी पूर्ण संकुलाचे अभिनंदन करतो. संकुलाचे संचालक प्राध्यापक डॉक्टर गोनारकर सर या असे वेगवेगळे उपक्रम त्यांनी भविष्यातही सुरू करावे अशी सदिच्छा व्यक्त करतो. या सगळ्या प्रो पोर्ट्रेट्समधून चेहऱ्यावरचे वेगवेगळे भाव, रंग, छटा आणि त्यांच्यातून समाजासाठी किंवा त्यांच्या त्यांनी लाईफ त्यांचं जे आहे कसं आहे याचं प्रदर्शन या पोर्ट्रेट प्रदर्शनातून सर्व लोकांना होतं. सर्वांनी त्याचा फायदा घ्यावा असं मी आवाहन करतो. मला इथं आपण बोलवलं त्याबद्दल आपले धन्यवाद.